आपण सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला प्रणाम. भगवान बाबा हनुमान को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशानुसार आज मौजा राजोला या ठिकाणी बाबांचे भव्य सेवक संमेलन संपन्न होत आहे. तिथे भगवत गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीविधाता, बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मानव धर्माचे संस्थापक, आम्हा गोरगरिबांचे कैवारी, आम्हा सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हेही प्रामुख्याने उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे बाबांच्या खांद्याला खांदा लावून अहोरात्र परिश्रम करणाऱ्या, आम्हा गोरगरिबांना मार्गदर्शन करणाऱ्या मातोश्री वाराणसी आई ह्याही प्रामुख्याने उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले अध्यक्ष साहेब, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष, या सेवक संमेलनाचेही अध्यक्ष राजूजी मदनकर साहेब, साहेबांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे, या सेवक संमेलन या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सहसचिव मोरेश्वरजी गभणे साहेब हेही प्रामुख्याने उपस्थित झाले, यांनाही माझा नमस्कार. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे उपस्थित मंडळाचे सचिव माननीय मनोहरजी सूरजलालजी अंबुले साहेब, मनोहरजी देशमुख साहेब, प्रवीणजी उराडे, फकीराजी जिपकाटे, टीकारामजी भेंडारकर, संजयजी महाकाळकर, विठ्ठलरावजी क्षीरसागर, संचालक मंडळ हेही प्रामुख्याने उपस्थित झाले. सर्व संचालक मंडळांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या काररावजी ढोमणे साहेब हेही प्रामुख्याने उपस्थित झाले. आम्हा सेवकांना सेवक संमेलनाची चालना दिली, यांनाही माझा नमस्कार. उपस्थित मंचकावर बसलेले मार्गदर्शक, प्रमुख पाहुणे मंडळी, सर्वांना मंचकाला माझा नमस्कार. समोर बसलेले सर्व सेवक सेविका, लहान थोर मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. बंधूंनो, आतापर्यंत आमच्या शंकररावजी ढोमणे साहेब यांनी सुंदर असं आपलं अनुभवरूपी मार्गदर्शन केलं. मी थोडासा प्रकाश टाकतो. पहा, या मार्गामध्ये मी बाबांच्या निवासस्थानी नेहमी नेहमी जात होतो. मला बाबांचे मार्गदर्शन ऐकण्याची संधी मिळाली. त्यावेळेस बाबा म्हणायचे, तू कशाकरिता आला? आणि ते जाणारे सेवक बाबांना म्हणायचे की मी बाबाला नमस्कार करायला आलो. तर बाबा त्यांना म्हणायचे की तू नमस्कार करायला आला नाही, काहीतरी आपलं सांगायला आला. कारण बाबा अंतर्यामी होते, बाबांना समजत होतं. आणि बाबा तेव्हा म्हणायचे की तू सांगते का मी सांगू? तेव्हा तो सेवक बाबांना सांगायचा. बाबांना तो सेवक सांगायचा तेव्हा बाबा म्हणायचे की तू जे मला सांगून राहिला, माझा भगवंत एवढा कमजोर नाही की तुझे दुःख दूर होणार नाही, तू बराबर वागत नाहीस. आणि त्यांचा परिणाम हा आहे की माझ्याजवळ येऊन खोटं बोलत आहे. बंधूंनो, या राजोला परिसरामध्ये अशी एक प्रथा आहे आणि आमच्या शंकर भाऊचे कार्यकर्ता शिवाजीरावजी चामट या ठिकाणी मी गेलो होतो आणि त्या ठिकाणी असा प्रकार घडला. मी माझ्या डोळ्यांनी पाहिला की त्या फोटोला, बाबाच्या प्रतिमेला पुरे जाडके लागले होते आणि पूर्ण जाडके लागून जाडक्याने पूर्ण बाबाची प्रतिमा झाकली होती. मी तिथे काही बोललो नाही. त्या सेवकांना म्हटलं, त्याचं नाव नीलकंठराव आखरे, त्या आखरे साहेबांना म्हटलं का या बाबाच्या प्रतिमेला एवढे जाडके लागले आहेत आणि का बरं तुम्ही बाबाची प्रतिमा साफ करत नाही? तेव्हा त्या सेवकांनी सांगितलं, आमचे म्हणे कार्यकर्ता शिवाजीराव चामट हे षष्टीच्या हवनानंतर कोणताही काही कार्य करू देत नाही, बाबाच्या प्रतिमेला हात लावू देत नाही. आणि मी बाबाकडे जाऊन सांगितलं तेव्हा बाबा म्हणे कोण म्हणते म्हणे आणि कोण कार्यकर्ता आहे म्हणे, त्या कार्यकर्त्याला सांगा म्हणे आणि त्याला माझ्याकडे बोलवून घ्या म्हणे. बाबाच्या प्रतिमेला जाडके लागेपर्यंत ठेवता येत नाही म्हणे. त्याचप्रमाणे मी एक अनुभव सांगतो. बाबा आई हे उमरेडला गेले. माझ्या सासऱ्याचं गाव आहे उमरेड, तिथले शंकररावजी वाघमारे यांच्या निवासस्थानी. आणि त्यानंतर बाबाचा दौरा होता. बाबाच्या दौऱ्यामध्ये निमंत्रण द्यायला माझे सासरे गेले आणि बाबाला निमंत्रण दिला की चाय पाण्याला तुम्ही या.
आणि बाबांनी होकार दिला आणि तिथे गेले. त्यानंतर घरी गेल्यानंतर त्यांच्या मुलीची, त्या पोरीला फोड आले होते. आपण म्हणतो की माता आली म्हणून पहिले म्हणत होतो, तर त्यावेळेस आई होत्या. आई केव्हाही बायांसोबत आतमध्ये जात होते आणि बाबा सेवकांसोबत बसत होते. त्यावेळेस मला वाटते 10-15 सेवक होते. उमरेड सारख्या ठिकाणी 15-20 सेवक त्या ठिकाणी चर्चा बैठक व्हायची. त्यावेळेस 15-20 सेवक, खूपच झालं तर 25 सेवक, आणि तेही दोन चार गावा मिळून, 10-5 गावा मिळून 5-25 सेवक होते. तर हे पोहे भिजवत होते आणि पोहे कढईमध्ये टाकून बनवत होते. त्यावेळेस आईचं असं मार्गदर्शन झालं का हे म्हणे माता आहे म्हणे, तर तुम्ही 3 दिवस बाबांची आंघोळ करा, दही दुधाने आंघोळ करा आणि तो तीर्थ त्या फोडांना लावून द्या म्हणे, ऑटोमॅटिक बसून जाईल म्हणे.
बाबा आदम की तरह इन्वेस्ट करना छोड़, स्विच टू एम स्टॉक, जिसमें है।
फोडांना लावून द्या म्हणे, ऑटोमॅटिक बसून जाईल म्हणे. त्यातल्या त्यात मग काही गुणवान सेवक असतात, त्यांनी विचारलं का म्हणे मग आताच करून घ्यायची आणि नंतर करायचीच नाही का म्हणे. तर आईनं सांगितलं, आईचं मार्गदर्शन आहे, आईने सांगितलं तुम्ही रोज कशाला आंघोळ करता, तुम्ही आंघोळ करणं बंद करून द्या, तर बाबाची आंघोळ करणं बंद करून द्या. परंतु तुम्ही रोज जर आंघोळ करत असाल तर जो दिवस ठरलाय आपल्यासाठी, शनिवार दिवस ठरलाय, त्या हर शनिवारी बाबाच्या प्रतिमेची आंघोळ करायची. हे आईचे शब्द आहे. आम्ही आपल्या जवळून लावणारे कोणी होत नाही, परंतु हे आईने शब्द दिलेले आहे, आईचे शब्द आहेत. त्याचप्रमाणे पोहे बनत होते. माझ्या सासऱ्यांनी त्यांना चाय पाण्याचं निमंत्रण दिलं. आईने सांगितलं की तुम्ही बाबाला सांगा का हे आम्ही पोहे बनवले आहे बाबा, तर का करायचं? मी तर निमंत्रण चाय पाण्याचा दिला होता, हे माझी चूक झाली. आणि बाबा, तुम्ही आलू पोहा स्वीकाराल अशी मी आपणास विनंती करतो, असं म्हणलं. परंतु बाबांनी ते स्वीकार केलं नाही. बाबाजवळ प्लेट नेऊन ठेवली आणि सर्व सेवकांना दिले. बाबांनी सांगितलं की ह्या सर्व एका प्लेटमधले सर्व पोहे एक एक चम्मच सर्व सेवकांना देऊन दे आणि त्याच्यामधील उरलेले पोहे मग बाबांनी ते सेवन केले. अशी बाबाचे ध्येय धोरण होतं, निष्काम कार्य होते. बंधूंनो, जास्त बोलण्याची परवानगी नाही आहे, परंतु मी एक माझा छोटासा अनुभव सांगतो. पहा, मी एक 700-800 रुपये मिळवणारा माणूस, बाबाच्या कृपेने मला अडकचं लायसन मिळालं. फक्त तेही बाबाचं नाव घेऊन मार्केटमध्ये गेलो. दिवाणजी काम करणारा व्यक्ती होतो, अडकची लायसन काढायची होती, मनी नाही ध्यानी नाही. परंतु मी मार्केटमध्ये गेलो, एका मित्राने सांगितलं का तू म्हणे दिवाणजीच काम करत राहशील का म्हणे. आणि माझ्या मनामध्ये ते इच्छा जागली, त्याप्रमाणे मी लायसन काढायला गेलो. जे लायसन महिना महिना, 6-6 महिने, 12-12 महिने झुलून सुद्धा मिळत नाही, ते मला मात्र 15 दिवसामध्ये लायसन मिळाली. लायसन मिळाली, 700-800 रुपये महिना कमवणारा व्यक्ती, दलालीचा व्यवसाय मोठा भयंकर आहे, पैसा खूप लागते. त्याकरिता मी बाबाच्या निवासस्थानी गेलो, बाबांना सांगितलं. तेव्हा आमची परमात्मा बँक चालू होती आणि बाबाकडे गेलो, बाबांना विचारलं का बाबा, मी अडकची लायसन काढली आहे आणि त्या अडकच्या लायसनमध्ये शेतकऱ्यांचा माल येईल, त्यांना पैसे द्यावं लागते, भाडा द्यावं लागते. म्हणून मी बाबाकडे विचारण्याकरिता गेलो. बाबा मला ओळखत होते. बाबांनी सांगितलं का म्हणे, तुला पैशाच्या मागे धावाची गरज नाही म्हणे, पैसा तुझ्या मागे धावेल म्हणे. आणि बाबाच्या शब्दामुळे ते गोष्ट थांबली आणि तिथून मी बँकेमध्ये गेलो. बँकेमध्ये सांगितलं, अशी अशी कहाणी घडली आणि त्याच्यानंतर लगेचच बाबा आले. पहा बंधूंनो, असं एक कोणीही व्यक्ती मिळणार नाही, आमच्या गुरुसारखे कधी कोणी होणार नाही. मी तिथं गेलो, विचारपूस करतच होतो, तर त्यावेळेस बाबा आले. बाबांनी चाय सांगितला आणि म्हणे, "बापू, तू हे चाय पिऊन घे" म्हणे. पहा, बाबामध्ये किती एवढे मोठे शक्तिमान, परंतु त्यांच्याजवळ अभिमान नव्हतं, मोठेपणा नव्हती आणि समजवण्याचीही त्यांच्यामध्ये मोठी विचारसरणी होती. असे आमचे बाबा. बंधूंनो, आम्ही सर्व सेवकांनी बाबांचे आदेश, सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे काटोकर कार्य करायला पाहिजे, परंतु ते जुळत नाही. म्हणून बाबांनी दिलेल्या तत्व, शब्द, नियमाचे नाही जास्त तर थोडेफार कार्य करा आणि बाबांनी दिलेल्या चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचे आचरण मी माझ्या अंगी आणील, प्रयत्न करीन, तुम्ही कराल, एवढेच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना नमस्कार करतो. नमस्कार.
धन्यवाद मुंडले साहेब. बाबाच्या काळातील जे अनुभव होते, बाबांचे शब्द काय होते आणि कशा प्रकारे त्यांना मार्गदर्शन केलं, कशा प्रकारे त्यांच्या लायसन्स बनली हळदची, यावर सुंदर असं आपला अनुभव या ठिकाणी विशद केलेला आहे. विशेष म्हणजे जे फोटोवरती जाळे राहतात, त्याचा जो अनुभव या ठिकाणी सांगितला आहे. आजही सेवक फोटोला जाळे लागून जातात, पूर्ण झाकून जाते, तरी सुद्धा त्याला पुसायला मागे पुढे पाहतात. आमच्याही परिसरामध्ये जेव्हा सांगितलं, "अरे बाबा, हे पूर्ण काळी कुट्ट झाली, माळ बदलवून टाक," नाही म्हणते, हात लावला का हवन घडावं लागते. ही अंधश्रद्धा आजही सेवकांमध्ये आहे. आणि अशा प्रकारचे ज्या विचाराच्या माध्यमातून ज्यांच्या कुटुंबामध्ये अशा प्रकारची परिस्थिती असेल, दिवस कुठलाही नाही, कोणत्याही दिवशी तुम्ही माळ बदलवू शकता. आणि म्हणून आपल्याला त्या गोष्टी शिकायच्या आहेत की जिथं प्रसन्न आहे, ज्या फोटोसमोर आपण विनंती प्रार्थना करतो, ती स्वच्छ असायला पाहिजे. आज ज्या कुटुंबामध्ये आम्ही जेवण करायला गेलो, त्या ठिकाणी कॅलेंडर, आपण दिवा वगैरे लावतो, त्याच्या समोरती कॅलेंडर होता, तो पूर्ण काळा कुट्ट होऊन गेला.
आपल्या नवीन वर्षाचे कॅलेंडर आहे, जुने वर्षाचे कॅलेंडर असते. त्यांना म्हटलं, हे जाळून का टाकत नाही? नाही म्हणते, कसा मन होत नाही. तर अशा प्रकारची जुनी भावना ठेवून आपण जगू नये. आपल्याला म्हटलं आहे की अध्यात्म, विज्ञान आणि विचार याची सांगड घालून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी हा मार्ग तयार केलेला आहे. जसे जसे या ठिकाणी 80 मध्ये मार्गदर्शन केलं, तो पकडून होता, 95 मध्ये काय मार्गदर्शन केलं हे आपण ऐकलं नाही आणि म्हणून जुनेच विचार आपण पकडून ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये वेळोवेळी होत असलेली सुधारणा आणि विशेष म्हणजे आपल्यासमोर नियमावली आहे, त्या नियमावली समोर ठेवून आपल्याला कार्य करणे गरजेचे आहे. मंडळाची नियमावली ही सर्वात श्रेष्ठ आहे, त्याचं आपण अनुकरण करावं. या ठिकाणी सुंदर असं विचाराच्या माध्यमातून आपले अनुभव आपण सांगितले, धन्यवाद. यानंतर वेळ न